मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो आपण घरणिकी गावात आलोय आणि घरणिकी राजानं गाजवलेली घरणिकी. तर मित्रांनो, रायबान त्याच त्याच गावातला रायबान म्हणून मित्रांनो एक खोंड आहे, खूप छान पळतोय. मला वाटतंय दोन्ही खांदी पळतोय आणि पैऱ्याची अडचण आहे. शेट, काय सांगचाल, कुठून घेतलेलं बैल काय?
बैल घेतला होता कर्नाटक बैल म्हणणं ह्याच्यातनं बाजारात आणला होता. 49,000 रुपये आणला होता. खोंड होता आदत.
किती महिन्यात असताना आणलेलं?
7 महिन्यात असताना आणलं होतं.
7 महिन्यात असताना आणलेलं. किती महिने झालं सांभाळायला त्याला? त्याचं वय किती आता?
आता 2.5 वर्ष आहेत.
2.5 वर्ष आहे. आणि अजून आजच आहे दुसरा आता?
आत्ता चौसा झाला.
डायरेक्ट चौसा. आजच मध्ये किती गुलाल झालं काय?
4-5 गुलाल झाले आज.
4-5 गुलाल झाले.
झाले.
मग अडचण काय येते आता?
अडचण पैऱ्याची येते हो. पैरं होईना झाले तर जी बैल मागेल ती बघूया बघूया नेक्स्ट टाइम घालूया, पैरं झाले तर पैरं झाले.
म्हणजे पैरं झालं तर लोक म्हणते ती, म्हणजे पैरं देत नाही ती.
देत नाही.
मग आता आता कुठे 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 राहिला काय आता?
आता निमसोड मध्ये राहिला होता त्या दिवशी. बरं, चोराड मध्ये राहिलाय.
निमसोड मध्ये किती किती नंबर केला काय?
मग निमसोड मध्ये फायनल राहिला, गट पास केला.
म्हणजे निमसोडला गट काढला, म्हणजे आता प्रत्येक मैदानात गट पास करतोय.
गट पास करतो.
मग सेमीला काय अडचण येते?
सेमीला अडचणी त्या जरात काय तर चूक होती आमची.
म्हणजे काय काय मित्रांनो बघा.
आता निमसोड मध्ये काय केलं आम्ही, गाडी झोपली आणि पहिल्यांदा गाडी बांधली नव्हती, आदत खोंड होतं ना. परत खोंडावर बैलावर गाडी बांधली. त्यात जरा घोळ झाला आमचा.
म्हणजे डायरेक्ट मोकळी पडली असते चालला
हा, मोकळी पडली असती, गाडी लागली असती.
बर, म्हणजे आता पण ही जी तब्येत लय खराब आहे शेट, काय विषय?
तब्येत पहिल्यापासून मैसुरी बैल असाच आहे पहिल्यापासून.
तुमच्यापेक्षा म्हणजे?
हा, आपल्यापाशी आहे तेव्हापासून बी असाच आहे.
पहिल्यांदा 7 महिने वासरू आणलं तेव्हापासून ती तब्येत खराब हो, म्हणजे तब्येत वाढतच नाही ती.
तेव्हापासून तसंच आहे. वाढतच नाही ते.
बरं, काय काय त्याला खुराक काय?
खुराक ती विठ्ठल ड्रायव्हरचं आपलं ती ह्याचं पोत आहे का नाही, ती चालू आहे हा, आणि परत मका शेवट आम्ही काय घालत नाही.
आता. मका?
केळ्याची मका असते.
किरायाची मका.
केळ्याची मका.
बर, कुठं आटी तर ती लढत कुठं झाली काय?
आटी तटी झाली की इथं आमच्या गाळेवाडीत झाली. मग गाळेवाडीत राहिली होती गाडी. हे पुढे दोन चकड्यां समजा बैला गाडी पळत होती. मग ती एक नंबरवर जरा माणसाने टावेली उदाळल्यावर जरा बैल जरा कमी पडला तिथं, राजाने गाडी मारली तेव्हा.
पुढे पळत होती.
पुढे पळत होती एका चकड्या.
पण ते पब्लिक मुळे?
पब्लिक मुळे जरा बैल ही झाला.
पब्लिकला पळते का पहिली?
पब्लिकला पळते, पण पुढे आलं का तोंडावर जरा माणसं टावेली उधळायला लागली का जरा हे करते.
म्हणजे वराडली की अडचण येते.
वरडलं का जरा स्पीकर चालू असला का जरा हे.
दोन्ही खांदे आत नंतर पळते फिट.
होय होय होय. सोड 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 सोड.
किती आतापर्यंत किती गट काढले काय?
आता पातूर मला वाटतं गट एक 10, 15, 20 गट झाले.
किती मैदान झाले असतील आता?
आता पातूर 15-20 मैदान झाली. आता मी विचार काय केलाय, लय काढायला ना आपल्याला वायदीन आपल्याला बैल जर मिळाला तरच बैल काढायचा, चांगला बैल, नाहीतर आपलं बांधून ठेवायचं.
नाही, व्यायाम करून.
टाकायचं, हा.
आपल्या घरच्या घरी.
फेर टाकायचं, व्यायाम करायचा, पवनी टाकायची.
काय अनुभव आला म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रात काय अनुभव आला तुम्ही आता?
म्हणजे आम्ही ते ह्याच्या पहिरं होणार म्हणून मध्ये काय काढला होता. मग विकायचं म्हणलं, पहिली लक्ष्मी आपली विकायची नाही. असं ना आपल्या दावणीला आपला कसा का राहणार ठेवायचं, जेव्हा आपल्याला पहिरं चांगलं झालं तरच हाणायचं, असा विचार केला.
म्हणजे
का की पळतंय आपलं, नाही असं मी नाही. मेन पैऱ्याचाच घोळ होते तो. आणि ज्याला पैर होते तर ती काय म्हणते ती नेक्स्ट टाइम बघू, नेक्स्ट टाइम बघू, असं होते.
म्हणजे लोक थोडक्यात आपल्याला गिनणार ते.
घेणं झाली.
म्हणजे एकच होतं, जर आपल्या बैल जर बैल पळतोय, परंतु अंधारातला बैल घेऊनच त्यानं गाडी एखादी मारली पाहिजे तरच आपला बैल उजेडात.
गाडी तरच बैल होते.
पैसे देऊन असं म्हणजे पैसे द्यायचा कधी प्रयत्न केला का बाबा, काय पैसे देऊन करू?
असं जसं माणूस कसं आहे, माणूस जी म्हणा आता टॉपचा जर असलं ती म्हणणारच नाही आमचं भाडं द्या, एवढं पैसे द्या, खर्च पाणी. पोर असते ती. असं पण ती बी म्हणते ती नेक्स्ट टाइम बघू, आता नाही टाइम, पायरा झालेला आहे. असं म्हण बैल भेट
म्हणजे वाय देऊ पण बैल भेटणार ते. नाही आपलं तुमचं नियोजन कुठेतरी कमी पडते असं वाटतंय तुम्हाला?
असं वाटत.
नवीन माणसांना गंडवा गंडवीचं काम होतंय सगळं. आणि दिलं पहिलं तर मग मला वाटतं पैसे घेऊन तुम्हाला गंडवत असतील की बाबा ही घातलाय चांगला बैल आहे, म्हणजे ह्या गोष्टी पण होते ना.
हा, नाही असं गंडवा गंडवी कोण नाही केलं अजून बतूर. आपण कसं आहे, बघितल्या शेवट बैल घालतच नाही हो, बघितला तरच बैल घालतोय ना. पहिला पळाला असला तरच बैल भेटणार, बैल बैल भेटणार.
जे आपल्याला आवडतो ते आपल्याला बैल भेटणार, म्हणजे आपल्या बैलाला पुरल ती बैल भेटत नाही. बर, सगळ्यात म्हणजे मागणी बिगणी आलती त्याला काय?
मागणी आलती की परवा फेर टाकाय गेलतो तेव्हा 1.5 लाख रुपयाला मागितला तिथं.
1.5 लाखाला.
हम्म.
पण आता विचार काय,
आता आपल्याला बैल पडला असं म्हणजे हिशोबाने एवढ्या पातूर 5-5.5 लाख रुपयाला बैल पडला. मग इथून काय फायदा, मग हाही दावणीत आपल्या राहिलेला बरा.
अशी टॉपची कधी खरेदी करायचं नाही.
स्टॉपची म्हणजे आता कसं होतंय, पायऱ्यामुळे असं ती मुलं गेल्यागतच होतंय हो माणसाचं.
हा यालाच पैर होणार, टॉपची केली तर परत काय करायचं?
हा, टॉपची केलं कुठनं मग पैरा नाही.
ह्याला पण ही पण टॉपचाच आहे म्हणजे थोडक्यात.
हा, म्हणजे पळतीस की असं नाही पळत ना, असं नाही, गट तर पास होतीस, पण अडचण काय होत्या, पैरं होईना झाली.
मग तुमचा नंबर सांगा जरा.
9731799071.
बरं, आता मग तुमचा काय व्यवसाय?
आमचं व्यवसाय गलाई दुकान आहे, बैल असतो ह्यांच्यापाशी, आणि मी काय बघत नाही, त्याला सांगितलं तुमचं तुम्ही बघून घ्या, पण बैल आपला जाऊन येईल ठेवा, नाही पैरं होईना तर आपलं पवनी टाका, वाक चालू ठेवा.
मग याचा विषय काय होतोय की तुम्ही आता दुकानावर, आता त्यांचं एवढी ओळख नाही काय नाही, ते आपलं ते काय करते करते.
हा, ओळख ना. हा, ही इथंच असते, कामाला जाते.
बर, ह्या साईडला येतो मित्रांनो थोडं.
तर मित्रांनो, काय आहे, अडचणी काय येते त्या शेटनी तर सांगितलंय बैल.
अडचण काय, आपल्याला पैरच होत नाही तर म्हणजे आपण पैऱ्याला बैल लय जणाला मागतोय. आपल्याला म्हणजे बैलच अजून कोण दिली नाही. आम्ही सगळ्याला फुकाट बैल देतोय आम्ही.
नाही, तुम्ही आता आदत मध्ये आदतच्या बैलांना बैल देता.
आदतला देतोय, ओपनच्या बैलाला देतोय. पण आम्ही फेरे बिरे टाकतोय, पण असं कोणाला पैसे मागत नाही.
फेर टाकाय देतोय. पदरचं पैसे घालून जातो.
आणि असं बैल आम्ही पदरचं पैसे घालून, पदरचं पैसे घालून भाड्याने गाडी सांगायची पदरची. बैल पळवायचा आपला. आपला पळतोय, आपल्याला मान्य आहे. आपलं काही कमी पळत नाही. पण एखाद्याला आपण बैल मागतोय, एखादी वायदे किती, एक जण म्हणतोय 10,000, एक जण म्हणतोय 20,000. अशा आपण वायदे देणं ना आपला बैल बी त्या मापात राहिला पाहिजे ना त्यात. अशा वायद्या देऊन आपण ती दुसऱ्याला गरीबाला एखाद्याला फुकट दिलेलं ती चांगलं आहे.
मग वायदी देऊन पण बैल पूर्ण मग आपलं गरीबाला एखादं साधं बैल तुम्हाला ती तर लोक देते का तुम्हाला?
हा, साधा ते असलं तरी त्याला दिलेला. ती लोक देते, गरीब असते ती.
म्हणजे ती नाही, ती तर लोक म्हणजे त्या बैल पळते त्यांची.
त्यांची पहिलं बैल नसते नसते पळत तरी आपण देतोय ना त्यासनी.
फेर टाकले.
त्यांचा तरी बैल चांगला होतोय ना आपल्या बैला.
म्हणजे आपला आपला तोटा झाला तर चालतोय, पण त्यांचा तर फायदा व्हायचा.
हा, त्यांचा तर फायदा म्हणजे त्यांच्या बैलाला पीड वाढावं.
बर. तुम्ही काय करता?
मी काय कामाला जातो, शेती करतो. शेती केली का यायचं कामावरनं. कधी पळा जायचं म्हणले तर आपण कमवूनच त्या संग जातोय. कमवल्याशिवाय आपल्याला काय जाता येत नाही संग. कुठे पहिल्याला बैल चांगला असला तर बघायचा, नसला तर आपलं फेरं टाकायचं, त्याला फिरवून आणायचं इकडे तिकडे. रोज त्याचा व्यायाम चालूच आहे.
व्यायाम चालूच आहे.
व्यायाम चालूच आहे त्याला, म्हणजे असं बसून नाही. सारखं.
बैल मारतोय पण.
मारतो, मला तरी मारतो बैल असं.
शेटला मारत नाही पण बैल. विषय काय, शेट किती दिवसात आलाय आज? म्हणजे
आधी शेट बशीच बैल होता ना त्यांच्याकडे. आपल्याकडे आता सांभाळायला आलाय बैल, म्हणजे एक महिना झाला. महिना झाला सांभाळायला आलाय. आपल्यापाशी आल्यापासून बैल जरा त्या बेबी सगळं
म्हणजे शेटचं पण होत होतं, पण हिथं आल्यावर जरा तुम्ही <coughs> कंटिन्यू आता म्हणजे आणि ते कामाला गेल्यावर काय होतं?
कंटिन्यू ध्यान ठेवतो, 24 तास ध्यान असतं आपलं ते. कामावर गेलो तरी मी दुपारच्या सुट्टीत माघारी येतो, त्याचं सगळं बघतो. त्याचं बघायचं, घालायचं, परत 5 वाजले का फिरवून आणायचा इकडं. अजून बांधायचा सकाळचा इकडं बांधला का ते खेळतो एकटा परत.
बर. शेट काय हो सांग चालू बैलाबद्दल, म्हणजे बैलगाडी क्षेत्रानं काय शिकवलं तुम्हाला?
काय शिकवलं, नाव टॉप मध्ये जायला पाहिजे असा आमचा विचार आहे.
म्हणजे
आम्हाला काय, पण आम्ही जेव्हापासून ही करतोय तेव्हापासून कोणाची वायदी घेतली नाही, कोणाच काय घेतलं नाही. हाय असं आम्ही बैल देतोय, पण आम्हाला एखादा बैल देणार झाले. हा, बैल भेटत नाही.
म्हणजे तुम्हाला तुमच्या दोघा बैल भेटत नाही.
पण हे एक शिकवलं का बैलगाडी क्षेत्रानं, पैसा किती पण असू द्या तुमच्या पैसे किंवा तुमची वस्तू पण चांगली असू द्या, पण तुमचं जर नियोजन लागत नसेल तर तुम्ही अगदी हातबल अगदी गुडघ्या व्यायची बारी येते.
मग असंच झालेलं आहे. असंच झालंय.
म्हणजे रडकून येते एक माणूस.
रडकुंडी म्हणजे आता मी ह्याला डायरेक्ट म्हणलं ना, जर झाला पैरा तरच हाणायची गाडी, नाहीतर मग आपला बैल बांधून ठेवायचा, पवनी बिवणी टाकायची, वाकिंग चालू ठेवायचं.
म्हणजे नियोजन चांगलं पाहिजे.
हा.
पैसे असून किंवा बैल पळून तुमचा चालत नाही.
पैसे असून मी बैल पळून चालत नाही, बरोबर आहे.
म्हणजे पैसे किती आहे ते तुम्हाला कोण विचारत नाही, तुमचा वस्तू पण पळते, पण ती वस्तू दिसायसाठी अनेक लोक म्हणते की बाबा तुमचं पळाल तर कुठलं पण पैर होऊन येतं, बैल पळाला की पैर होतं. तसं नाही, वस्तू दिसली पाहिजे पळताना.
हा.
बघा मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट, बैल एक नंबरची बैल मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात कितीतरी येते. एक नंबरची बैल अनेक आहे ती की आता ही एक नंबर पळते ती बैल एक नंबरची आपण म्हणतो एक नंबरची, पण त्याच्यापेक्षा पण त्यांना मारणारी सुद्धा बैल आहे ती, पण ती घावत नाही ती किंवा त्यांना पैर होत नाहीत, त्यासाठी बैल अंतरात येते. आपण ह्यांचा नंबर देऊया. धन्यवाद.